शुभ सकाळ, मी प्रज्ञा, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता वाजलेले आहेत सात. तुळशीला पहिलं पाणी घालते, झाडांना पाणी घालते आणि स्वयंपाकाला लागते. तर चला मग. तर ही आहे आपल्या दारातली तुळस आणि हे गुलाबाचं रोप, ज्याला की भरपूर अशा कळ्या लागलेल्या आहेत. हे जांभळीचं झाड, कढीपत्ता. तर चला मग झाडांना पाणी देते आणि पुढच्या तयारीला लागते. झाडांना पाणी देऊन आले आणि आमच्यासाठी चहा ठेवलाय. चहा शिजतोय तोपर्यंत मग गव्हाचं पीठ मळून घेते, चपात्या करते. चपाती भाजी झाली आणि आता रात्रीचा भात राहिलाय, तो गरम करते. कांदा, मिरची आणि हळद घालून पिवळा. तर माझ्या मुलाला लय आवडतो, मग आज तो घरी आहे, मग त्याच्यासाठी तो रात्रीचा भात होता तो आता गरम करते पिवळा. तर आंघोळ आत्ताच झाली आधीची आणि नाश्ता करायला लागलाय. तर त्याला बरं वाटत नव्हतं म्हणून मी काय शाळेत पाठवलं नाही, घरीच ठेवलाय मी आज त्याला. तर तुम्ही पण तुमच्या मुलांची काळजी घ्या, उन्हामध्ये जाऊ देऊ नका, शक्यतो बाहेर प उन्हामध्ये खेळूच देऊ नका. ऊन जरा जास्तच पडायला लागलंय, त्याला पण काल उन्हानेच त्रास झाला. संध्याकाळ झालेली आहे, दिवस मावळतीला आलाय आणि वातावरण असं झालंय, झाडांनी पण पानं मिटलेली आहेत. हे बघा, संध्याकाळ झाली पाचच्या पुढं की झाडंसुद्धा पानं मिटून घेतात. गावाकडं संध्याकाळच्या वेळेला खूप छान वाटतंय, वातावरण खूप छान वाटतंय. तर चला, थोडी भांडी आहेत ती घासायची आहेत. तर रात्रीच्या जेवणाला बनवले वांग्याचं कालवण आणि भाकरी, भात आणि सोबत काकडी. तर आम्ही बसलोय बाहेर जेवायला अंगणात. तर या जेवायला सगळे. आणि
या सगळेजण जेवायला.
<coughs> रात्रीच्या अंधारामध्ये इथं बाहेर अंगणामध्ये छान वाटते जेवायला, तर या सगळे जेवायला.